जय हरी मंडळी, पंढरपूरला येवाले बराच टाइम गया, कारण रस्ता तरी ट्रॅफिक जाम होती, निम्मी रात वई गी येवाले. मग भुरा भाऊ काय म्हणे, पहिले काकानी त्यासले शोधे काढू, कारण त्या पहिलेच पंढरपूरला निघेल होतात आणि आम्ही नंतर निघलो पंढरपूर जावाले. मग पहिले काकानी त्यासले शोधे काढ, त्यासना बरोबर मस्तपैकी व्हिडिओ काढा. मग आते भुरा भाऊ म्हणे, चला मग आते दर्शननी बारीले जाऊ. मग आम्ही निघलो आते दर्शननी बारीले, देवनं दर्शन घेवाले. अहो काय सांगू मंडळी, एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती पंढरपूरले, भयान गर्दी होती. मग आम्ही दर्शननी बारीला लागलो, दर्शन बिर्शन गिद. दर्शन घेत घेत पार सकाळ उजळगी.
दर्शन वगैरे एकदम भारी होईनं. देवले एकच सांग की सगळं असे सुखात ठेव देवा.
दर्शननी बारीमा गावनी मंडळी परत दौडी गई. महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यात दिंड्या येई राहतात. मग चला म्हटलं, मग दिंडीमा जाऊ. गावनी मंडळी काय सापडी नाही राहती. तोपात भुरा भाऊ म्हणे, चाल म्हणे पण पंढरपूर फिरी येऊ म्हणे. वेगवेगळ्या लोक पाहायला मिळती, दिंड्या पाहायला मिळती. मग चला मग म्हणतं पंढरपूर फिरायले. अहो सगळं आनंदाना सोहळा पाहिसन असे वाटणं मंडळी, एकच वाटणं, भाग गेला शीण गेला अवघा झालासी आनंदू. माझी बहीण चंद्रभागा करीतसे पापभंगा. चला तर मग आते चंद्रभागामा जाऊ. आपली आंघोळ बिंघोळ वैगी चंद्रभागामा, तरी भुरा भाऊ म्हणे एक चक्कर अजून मारी येऊ, कारण अशा आनंदाना सोहळा कुठेच पाहायला मिळाव नाही मंडळी.
दीपक बायकर दर्यापूर, दीपक बायकर दर्यापूर. अशोक लहाने तुमची वाट पाहत आहेत, मदत कक्षाकडे येणे. दत्ता पाटील आणि संभाजी पाटील कोल्हापूर, दत्ता पाटील आणि संभाजी पाटील कोल्हापूर, तुमचे नातेवाईक मदत कक्षाकडे वाट पाहत आहेत.
हे जे समोर दखाय रायना, हे भक्त पुंडलिकनं मंदिर शे मंडळी. तिथे बी आपण दर्शनले गऊत, दर्शन गिद. भुरा भाऊले ते एकच नंबर विशेष आनंद होईना. भुरा भाऊ म्हणे, आते आठेच थांबी जावानं म्हणे, 2-4 दिवस जावानच नाही म्हणे घरकडे.
आषाढीले जो आनंदना सोहळा रास पंढरपूरले, तो कुठेच पाहायला मिळत नाही मंडळी. म्हणून भुरा भाऊनं पायच निघे नाही तटुंग.
त्याले म्हणतं, भाऊ, अशी नाही चालवू संसारमा, कितला बी दुःख रायना तरी संसार करनाच पडी ना, आपलं घर जाणंच पडी. पण आज आपण पूर्ण पंढरपूर फिरू, मग घर जाऊ म्हटलं. मग आम्ही पूर्ण पंढरपूर फिरून भुराले सेल्फी काढानी बयान हौस. तो म्हणे कॅमेरा मनावरच राही. त्याला म्हटलं, अरे मना बी फोटो घे, मना बी व्हिडिओ घे, पण कुठे ऐके भाऊ. म्हणे आज मी पंढरपूर येलचे म्हणे, त्याला मग कॅमेरा मनावरच राही म्हणे.
ए, एवढा राग मा नको पाहुणा रे.
आमले नंतर एक वासुदेव भेटना, इतका भारी भारी भक्तिगीत म्हण राहिनता. वासुदेव आंधळा पांगळा म्हण राहिनता. भुरा भाऊ म्हणे, आमले मस्तपैकी एक भक्तिगीत म्हण दाकाड म्हणे. मग वासुदेवने कोणताच आडावेडा गिदानी, मस्तपैकी एक भक्तिगीत आमले म्हण दाकाड.
लागली गोडी, तुझ्या नामाची विठ्ठला लागली गोडी, भगती माझी रे देवा तोडी तोडी, हार फुल वाहिले देवा पांडुरंगा मन माझे रमले. देवा तुझ्या नामाचा लागला छंद, हृदयाची सुमा बांधिली, देवा मन माझे.